मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचारात सक्रीय, संजोग वाघेरेंचे सुपुत्र ऋषिकेश वाघेरेंचा युवकांशी संवाद. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारात त्यांचे सुपुत्र ऋषिकेश वाघेरे देखील सक्रिय आहेत. ते मॉर्निंग वॉक दरम्यान युवकांशी संवाद साधत वडिलांचा प्रचार करत आहेत. मशाल चिन्ह पोहोचवण्यासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेत त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मतदान करण्याचे आवाहन त्यांच्याकडून करण्यात येत आहे. विशालनगर येथील महापालिकेच्या ज्ञानज्योती सावित्री फुले उद्यान आणि वाकड येथील तानाजी कलाटे उद्यान या ठिकाणी युवा वर्गाशी त्यांनी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मयूर जाधव, सुनील कपष्टे, देवेंद्र तायडे, सागर वाघेरे, निलेश नाणेकर, शुभम चव्हाण, शरद वाघेरे, योगित काटे, सूरज पोळ, अनिकेत नाणेकर, शीतल मल्हाडे यांच्यासह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.